नमस्कार बंधू भगिनींनो, आज तुमचा गुरु म्हणा, तुमचा बंधू म्हणा, महाराष्ट्रातील माझ्या तमाम सर्व बहिणींना आव्हान करतोय. त्याचबरोबर राखी केवळ स्त्री पाठवू शकते असं नाही, एक पुरुष दुसऱ्या पुरुषाला देखील राखी पाठवू शकतो. जे माझा चॅनल पाहतात, जे मला गुरु मानतात, ज्यांच्या जीवनात माझ्या विचाराने काही परिवर्तन घडलंय किंवा माझे शिष्य असतील, असे पुरुष आणि स्त्रिया सर्वजण मला राखी पाठवू शकता. तुमचा भाऊ, तुमचा बंधू तुमच्याकडून ही अपेक्षा करतोय की मला तुमच्याकडून राखी हवी आहे. आणि या हातावरती महाराष्ट्रातील माझ्या प्रत्येक बहिणीची राखी बांधली जाणार, एकही राखी राखी अशी ठेवली जाणार नाही याची मी ग्वाही देतोय. आणि तुम्ही मला जी राखी पाठवणार आहात याचं कर्ज, याचा बोज माझ्यावर राहील आणि याची फेड करण्याचा मी आयुष्यभर प्रयत्न करेन. आणि म्हणून महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राबाहेरील देखील जे जे लोक आहेत यांच्याकडून मी राखीची अपेक्षा करतोय. नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, त्याच्या अगोदर राखी मिळाली तरी चालेल, नऊ तारखेनंतर संपूर्ण महिनाभर कधीही राखी मिळाली तरी चालेल, तुमच्या राखीचा स्वीकार आहे. कारण महाराष्ट्रातील अनेक बहिणींची इच्छा आहे की बाबा तुम्हाला राखी बांधायची आहे आणि आम्ही इतक्या लांब येऊ शकत नाही. हरकत नाही, मी आज तुम्हाला ॲड्रेस देतोय, या ॲड्रेसवरती तुम्ही मला राखी पाठवायची आहे. तुम्ही पाठवलेली प्रत्येक राखी तुमचा भाऊ या हातावरती नक्की बांधेल. आणि माझ्या बहिणींच्या प्रती माझं जे कर्तव्य असेल, माझ्या खऱ्या बहिणी आहात तुम्ही, महाराष्ट्रातील तमाम स्त्रिया तुम्ही माझ्या खऱ्या बहिणी आहात. आजपर्यंत तुम्ही मला खूप प्रेम दिलं, खूप खूप प्रेम दिलं. तुमच्या काशीनाथ बाबाला खूप उच्च स्थानावरती नेऊन ठेवलं आणि तुमची ही आशा, तुमची ही भोळी भाबडी आशा मी यावर्षी पूर्ण करतोय. थोडा वेळच झाला व्हिडिओ टाकायला, तरी पण तीन दिवसामध्ये माझ्यापर्यंत राख्या पोचतील. जे दूर असतील त्यांच्या देखील मला नऊ तारखेनंतर जरी राख्या आल्या तरी काही हरकत नाही. तुमचा भाऊ, तुमचा रक्ताचा भाऊ, कारण नात्यातील रक्तानच बहिणी असावे असं नाही, बहिणी ह्या विचाराच्या असाव्या लागतात. बहीण होण्यासाठी हृदयामध्ये माया प्रेम असावं लागतं. आणि तमाम महाराष्ट्रातील सर्व बहिणींनी माझ्यावरती खूप प्रेम केलं आणि म्हणून आज तुमचा भाऊ तुमच्याकडून राखीची अपेक्षा करतोय. तुमच्या राखीची मी वाट पाहतोय. इथं जो ॲड्रेस देतोय या ॲड्रेसवरती राख्या पाठवा.
माझ्या तमाम बहिणींच्या रक्षाबंधनासाठी तुमचा बंधू तुमची वाट पाहतोय. जय आदिशक्ती.